आम्ही थोडं पुढे आलो आहोत आणि आपण म्हणतो ना छोटंसं गाव, गावाचे जे रस्ते, आजूबाजूची घरं, तर तुम्हाला हे गाव दाखवते मी आणि घरं दाखवते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संडे आणि दुपारचे दीड वाजलेले आहे. जेवण झालेलं आहे आमचं आणि तुम्हाला मी युरोपमधले वेगवेगळे देश तर दाखवत असते जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा. तर युरोपमध्ये आपण बघतो मॉडर्न सिटी, मोठ्या मोठ्या सिटीज, पण आज मी तुम्हाला अशा छानशा गावामध्ये घेऊन जाणार आहे आणि खरंच खूप निसर्गरम्य ते गाव आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडणार. नॉर्मली मी डेली रुटीन हे दाखवत असते, पण म्हटलं अशा छानशा ठिकाणी तुम्हाला घेऊन जाते आणि ते बघितल्यावर खरंच तुम्हाला आवडणार का, आणि हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल का युरोपमधले पण असे छोटे छोटे गाव आहे ते बघण्यासारखे आहे आणि तिथ इथले जे छोटे गाव आहे ते कसे आहे नेमकं आणि त्या ठिकाणी काय काय आपल्याला बघायला मिळतं, तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि वातावरण पण चांगलं आहे आणि आज आम्हाला जास्त असं काम पण नव्हतं. काल आराम केला तर आज विचार केला थोडंसं बाहेर जाऊन येऊ, नाही तर मग पुढच्या आठवड्यापासून म्हणजे उद्याचपासून मग जे रुटीन आहे ते चालू होऊन जाणार. तर नॉर्मल माझं जीन्स आणि हे मी स्वेटशर्ट घातलेलं आहे आणि तयार झालेले आहे. निघतो आता आम्ही आणि जायला आम्हाला एक तास तरी लागणार आहे आणि कुठे जाणार आहोत नेमकं ते तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगणार. चला, पावणे दोन झालेले आहे, तुम्ही बघू शकता इथे, आणि पंचेचाळीस मिनिटं लागणार आहे. पन्नास किलोमीटर होतं ॲक्च्युली, एक किलोमीटर आपण पुढे आलेलो आहोत. आणि वेदर बघा, एक नंबर क्लिअर वेदर आहे आणि त्यामध्ये ऊन, असं वेदर असलं ना इतकं भारी वाटतं बाहेर फिरायला. आता आपण गावामध्ये आलो आहोत आणि गाव म्हटलं का तर थोडासा रस्ता वेगळा असतो आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो वेगळा असतो, तर लगेचच आपल्याला फरक जाणवतो. किती सुंदर चर्च आहे बघा. आणि हा जो पूर्ण एरिया दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण शेतीचा एरिया आहे. आता जसं जसं वेदर चांगलं होईल तर आता शेती करायला सुरुवात करतील इथे. आणि बघा इथे ही पूर्ण जागा खोदून ठेवलेली आहे त्यांनी. तर इथली घरं तुम्ही बघू शकता, एकदम जुनी आहे आणि एकदम सुंदर.
आम्ही पोचलो आहोत आणि तुम्हाला वेदर दिसत असेल, इतकं भारी आहे आणि मस्त असं ऊन जाणवतंय. असं उन्हात उभं राहायला इतकं मस्त वाटतंय. आणि किती मला असं वाटतं पाच सहा महिन्यानंतर हे ऊन असं दिसतंय. तर आम्ही आलो आहोत सारबर्ग या विज विलेजमध्ये आणि इथे आम्ही जस्ट गाडी पार्क केली आहे. बघा इथे गाडीसुद्धा पार्क करायला जागा आहे आणि खूप सुंदर विलेज आहे. आणि माझ्या मागेच इथे चर्च आहे. हे चर्च इथलं खूप फेमस आहे बघा. आता ओपन आहे का नाही बघूया आपण. आणि या गावाला नाव कसं पडलं तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि नॉर्मल नॉर्मली आम्ही आहे ना असं राऊंड मारणार आहोत, म्हणजे चालणार आहोत आणि आजूबाजूचा जो एरिया आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं का आम्ही आलो आहोत आता जर्मनीमध्ये. तर जर्मनीमध्ये हे गाव आहे आणि खूप सुंदर गाव आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे, इथली जी घरं आहे, हे सगळं मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपल्याला एक छोटीशी नदी दिसणार आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर त्या ती जी नदी आहे ती पण खूप फेमस आहे, तर तिथे पण आपण थोड्या वेळात जाऊ. पण अगोदर आजूबाजूचा जो परिसर आहे तो बघून घेऊ. अगोदर मी परिबेलाला उतरवते, त्यांना सांगितलं थोडा वेळ तुम्ही गाडीमध्ये बसा.
हो, आणि हे समोरचे घरे बघा, एकदम टिपिकल युरोपियन हाऊसेस आहेत. इथे मोस्टली हाऊसेसच आहेत, अपार्टमेंट्स खूप कमी दिसतात आत.
आहे अपार्टमेंट ठीक आहे समोर.
हो, पण खूप कमी आहेत.
हो, आणि हे जी घरं आहे ना, म्हणजे जेवढी पण घरं तुम्हाला दिसतात ना, तर हे मोस्टली ना शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी आहे. पण तुम्हाला माहिती इथली घरं जुनी जरी असली ना तरी पण खूप छान पद्धतीने मेंटेन करतात. त्यामुळे मग तुम्हाला भरपूर ठिकाणी अशा जुन्या बिल्डिंग्स किंवा घर असं बघायला मिळत असतील. पण मग ते कसं एकदम मजबूत काम केलेलं असतं, ते एकदम जुनं काम आहे ते, त्यामुळे कसं सगळे ते बिल्डिंग्स आणि जी घरं आहेत ती एकदम अशी स्ट्रॉंग आहेत. चल बाबू, इथून आपल्याला खाली जायचं आहे. आणि बघा ना किती जुनं चर्च तिकडे इथून आहे ना, इथून आणि तिथून पण खाली आहे.
नाही, आता इकडे पुढे आहे, पुढे. हां, नाही, अच्छा, पण मला तिकडून वाटलं.
हे बघा,
हां, पण ठीक आहे, दाखवूया.
हा किती जुनं आहे चर्च बघा, ते लगेच कळतं. असं मला असं वाटतं दोनशे अडीचशे पेक्षा पेक्षा पण जास्त असू शकतं जुनं ते.
Mouse.
हो ना,
चला आपण इकडनं जाऊया, कारण की मला इथून दिसतंय ते.
Mouse.
चालेल.
नाही.
चला बाबू.
Du das Maus. नाही. Du das Oh, really big mouse. पप्पा, आपण आतमध्ये जाणार आहे का?
हो.
पण
तर आज वेदर बरं आहे, त्यामुळे सगळी लोक दिसत आहे बाहेर राऊंड मारायला आणि गर्दी दिसते ऍक्च्युली या स्ट्रीटला. नाही तर नॉर्मली तुम्हाला माहिती आहे संडे म्हटलं का एकदम सन्नाटा असतो, रस्त्यावर कोणीच दिसत नाही.
मम्मा,
पण जसं हळूहळू वेदर चांगलं होईल ना तर लोक बाहेर येतील.
मम्मा, आपण आपण आतमध्ये जाणार
हॅलो.
हॅलो.
आहे.
हा हो.
आतमध्ये आपण आतमध्ये जाणार आहे.
किती सुंदर आणि किती जुनं काम केलंय ना. अजून एक गोष्ट तुम्हाला इथे सांगावीशी वाटते का इथे तुम्हाला माहिती आहे एकमेकांवर खूप विश्वास करतात. आता इथे कोणीच नाही आहे आणि या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या विकायला आहेत. आणि आता हे जे कार्ड आहे हे दोन युरोला आहे, तर हे कार्ड घ्यायचं असेल तर मग हे घ्यायचे आणि जे पैसे आहे ते यामध्ये टाकायचे आहेत. आणि इथे कोणीच नाही आहे तरी पण एकमेकांवर विश्वास आहे देवाच्या ठिकाणी, तरी पण मग खरंच शिकायला मिळतात काही गोष्टी इथे.
चल.
या चर्चचं जे बांधकाम आहे पंधराशे सोळामध्ये सुरुवात झाली होती आणि त्याला पूर्ण होता होता शंभर वर्ष लागले ॲक्च्युली. हे बघा इथे दिलेले आहेत त्यांनी. पंधराशे पंधराशे सोळामध्ये सुरुवात झाली आणि काम होता होता सोळाशे आठ, मग नंतर शेवटी अठराशे तीनमध्ये अठराशे तीन पर्यंत ते काम होत होतं. हळूहळू हळूहळू करत होते काम आणि नंतर मग तुम्हाला माहिती आहे परत मग काम थांबतं, त्याच्यानंतर परत मग कामाला परत सुरुवात होते. तर असं आहे त्याची हिस्ट्री. चला, आणि वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये दिलेलं आहे, तसं इंग्लिशमध्ये पण आहे, परत जर्मन लँग्वेजमध्ये पण आहे, लक्झमबर्गमध्ये पण आहे. या विलेजचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघा इतका सुंदर व्ह्यू आहे. आणि हे जे विलेज आहे हे एका हिलवर आहे. आणखी रस्ता बघा असा प्लेन नाही दिसत आहे तुम्हाला, एकदम खाली रस्ता आणि नंतर असा वरचढ रस्ता आणि वरती घरं असं. अजून एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला, हे स्कूल आहे आणि बघा इथे स्टॅच्यूच आहे
हॅलो, हे कोण आहे?
आणि <laughs> स्कूलचे मुलं आहेत हे.
हॅलो
एक स्टडी करताना एक उभी आहे हम्म आणि एक बसलेला आहे आणि एक बुक रीड करते असं दाखवलं.
हॅलो, हे स्टॅच्यू आहे. Hello
छान आहे ना.
hello, what are you doing?
<laughs>
You doing?
थोडा वेळ आम्ही इथे बसलेलो आहोत कारण की ऊन खूप छान पडलेलं आहे आणि समोर असं ऊन मस्त लागतंय, तर म्हणून थोडा वेळ थोडा वेळ बसू आणि ते मॅच पण बघताय मनोज.
आणि परिबेला पण इथे खेळत आहे. आणि पाच मिनिटांनी जाऊ मग आम्ही तिथे. आम्ही थोडं पुढे आलो आहोत आणि आपण म्हणतो ना छोटंसं गाव, गावाचे जे रस्ते, आजूबाजूची घरं, तर तुम्हाला हे गाव दाखवते मी आणि घरं दाखवते. एकदम जुने जुने घरं आहे आणि काही शेतकरी लोक सुद्धा इथे राहत आहे. आणि इथले रस्ते बघा, आणि असे जु जुनं असं गाव वगैरे असलं ना तर तिथले रस्ते थोडेसे असे क्रॅक पडलेले वगैरे असतात. ते बघा इथे समोर तुम्हाला दिसत असेल.
ते घर पण किती जुनं आहे, त्यांची गाडी पण खूप जुनी.
हम्म. हो ना, नळाला पाणी सुद्धा आहे इथे. हे बघा, तुम्हाला सांगितलं ना इथे शेती करतात ना, शेतकरी सुद्धा इथे राहतात. हे बघा बर्फ. हे बघा. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं थंडी आहे. हे बघा, हा पूर्ण बर्फ आहे, बर्फ साचलेला आहे, स्लिपरी आहे पूर्ण. आणि हे जे पाणी आहे एकदम बर्फासारखं आहे, एकदम बर्फाचं बर्फाचं वितळलेलं पाणी. हे बघा, आणि इथे पूर्ण असं बर्फ जमा झालेला आहे.
हो, आणि आजूबाजूला जो परिसर आहे तो सर्व गावाकडचा.
हम्म.
इथे खाली काही घरं आहेत, पण घरं छान छान आहे म्हणजे.
हो, खूप सुंदर सुंदर घर आहे. इथे कसं स्पेस जास्त असते, थोडंसं अलीकडे असलं ना स्पेस जास्त असते, अ, थोडी घरं स्वस्त असतात. परत मग इथे शेतकरी राहतात. आणि मग असं अशा ठिकाणी जर राहायचं म्हटलं ना तर मग कसं शॉप वगैरे आहे ना तर ते हॅलो तर त्या आजी आहे तर त्या हाय करताय. तर शॉप वगैरे लांब असतात, स्कूल्स लांब असतात. काही लोकांना असं एकदम अलीकडे राहायला आवडतं जिथे खूप जास्त शांतता असते, तर भरपूर लोक राहतात आणि कार तर असतेच. आणि जर लहान मुलं असले तर थोडा प्रॉब्लेम होतो, पण जर लहान मुलं नसले तर मग डिफिकल्ट होत नाही. कार असल्यामुळे पटकन जाता येतं, येता येतं. चला आता गाडी तिथे पार्क केलेली आहे. आम्ही वरती आलो होतो आता आणि तुम्हाला चर्च दाखवला, तर तिथे दहा पंधरा मिनिटं आम्ही बसलो उन्हामध्ये, तुम्हाला दाखवलं. आणि तिथून आता आम्ही खालच्या साईडला चाललो आहोत आणि सुंदर असं रिव्हर आहे तिथे, तर तिथे जाणार आहोत. पण आता सिग्नल लागलेला आहे, ट्रेन जाणार आहे मला असं वाटतं. ट्रेन गेल्यानंतर मग ते बॅरियर ओपन होईल.
आणि समोर एक कॅसल पण आहे, पण खूप जुनं.
कॅसल पण अजून एक वरती, पण ते एकदम वरती आहे.
बघू आपल्याला जमलं तर पहिले आपण रिव्हरच्या इथे तर जाऊ.
हो हो, तर तुम्हाला दाखव. इथे सिग्नल लागलेला आहे.
आणि ते तिथे ना ट्रेन स्टेशन आहे इथलं.
हो तिथलं.
हे बघा, तिथे ट्रेन येते, थांबली इथे, आता थांबली.
हम्म,
नाही नाही असं असं Tall,
तीच ट्रेन जाणार ना इथून असं.
हो, पण तिथे स्टॉप होईल.
tall. This is tall, tall, tall.
हम्म.
This is big. It's tall, tall, tall. This is the short, short, short. This is fast.
तर आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि बघा डक्स बघा, त्याची मदर आहे आणि त्याचे छोटे छोटे बेबीज आहे बघ बेला.
मी होतं ना डक्स, ते गूस म्हणतात
हे बघ,
हम्म.
हम्म हे बघ.
Goose. हे फेकू का फ्लावर्स?
नको नको बेटा, पायात नको.
नको, फ्लावर्स नाही देऊ शकत. असं असं टाकायचं नसते बघ. आपल्या जवळ आलंय बघ एकदम. त्याला असं वाटतं काहीतरी जेवायला देणार आहे आपण. बापरे, मी पहिल्यांदा एवढं जवळून बघते बघा.
घाबरते का पिल्ला तू?
त्याला असं खरंच असं वाटलं तिला.
काय ते भेटेल ते खायला.
हा, हे बघा, मी एवढी जवळ बसलेली आहे आणि तिला खरंच असं वाटलं मी काहीतरी आणलंय खायला, पण काहीच नाही आणलं अनफॉर्च्युनेटली. पण it's okay. पण बघा, घाबरत नाहीये, कारण की मला असं वाटतं सवय असेल तिला का जे लोक येत असतील काहीतरी खा.
हम्म. हम्म.
काय नाही करत बेला. बेला घाबरते, बेलाला असं वाटलं का मग चावते मला.
हम्म. हा, ठीक आहे, ठीक आहे.
अगं चावत नाही बाबू, ते ते बघते आपल्याला. शांत हो, शांत हो. बेला ना खूप घाबरते. अगं काय नाही करत ती, बघते आपण. तिला असं वाटतं आपण काय आणलंय का खायला. काहीच नाही करत ती, काहीच नाही करत.
त्याचे बेबीज कुठे गेले बेला, बेबीज?
बेबीज कुठे तिचे? बघ, तिचे बेबीज गेले, किती लांब गेले बघ बेबीज. ती बघ आपल्यासाठी थांबली बघ आणि वाटच बघते, अशी काही घाबरली नाही अजून ना. परी जाते तू? नाही, हा, रडू नको, शांत.
हम्म.
तिला असं वाटतं मम्मीला त्रास देते का.
हम्म.
ही जी नदी आहे या नदीचं नाव आहे सार रिव्हर आणि इथे हिलवर जी जागा असते त्याला बर्ग म्हणतात. म्हणजे नदीचं नाव दिलेलं आहे इथल्या जागेला सारबर्ग. आणि इथे आम्ही पहिल्यांदा आलो आहोत आणि जर्मनीमधील सर्वात फेमस अशी रिव्हर आहे मॉझेल रिव्हर. आणि ही जी नदी आहे तिथे जाऊन पुढे मिळते. आणि आजूबाजूचा तुम्हाला जो परिसर आहे तो दाखवते बघा. आणि तिथे समोर चर्च पण आहे. आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, इथे ठिकठिकाणी तुम्हाला चर्च बघायला मिळणार. काही ठिकाणी हो लोक तर आहेच तिथे.
ते वरती त्या कॅसलवरती लोकही दिसत आहेत मला.
प्लस तुम्हाला बघा सांगितलं मी, इथले जी घरं आहे ती खूप हिलवर आहे. तर समोर तुम्हाला उदाहरण दाखवते बघा तिथे. जसं आपण बघतो ना कुल्लू मनाली शिमलाला, तिथे घरं अशीच असतात एकदम उंचावर आणि अशा डोंगरावर असतात. आणि असं बघायला खूप छान वाटतं. आणि इथे तुम्हाला सांगितलं आजचं वेदर खूप छान आहे, त्यामुळे भरपूर लोक बाहेर पडलेले आहे. आणि हा जो स्ट्रीट आहे ना, हा स्पेशली वॉक करण्यासाठी आहे, सायकलिंग करण्यासाठी आहे. भरपूर लोक तुम्हाला दिसत असतील. आता हळूहळू वेदर जसं बेटर होईल तसे तशी लोक सुट्टीच्या दिवशी बाहेर पडतात. नॉर्मली सॅटर्डेच्या दिवशी कशी गर्दी दिसते, पण आज संडेच्या दिवशी वेदर चांगला चांगला असल्यामुळे भरपूर लोक बाहेर निघालेली आहेत आमच्यासारखी. आणि आम्हाला इथे यायचं होतं, म्हटलं एकट्या छानशा ठिकाणी जाऊ आणि काही गोष्टी तुम्हाला सुद्धा दाखवता येईल म्हणून. बघा ती इथे चक्कर मारते बेला ना. हे बघ गेली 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 आतमध्ये बघ बेला ती.
ठीक आहे, मग आपण काय करू, ह्या ब्रिजवरनं पण जाऊया, ब्रिजवरनं पण जाऊ, क्रॉस करू.
हा हो हो
आणि आणखी एक छान स्पॉट पण आहे इथे बघण्यासारखा, तिथे कॉफी शॉप वगैरे वगैरे पण आहेत,
हो हो
की
तिथे जाऊ आपण.
कॉफी पण घेऊया.
पानामध्ये काय टाकले का खायला?
चला चला बाबू.
आम्ही आता पायी पायी फिरणार आहोत आणि तुम्हाला सांगितलं आम्हाला कॉफी पण घ्यायची आहे आणि खूप सुंदर ठिकाणी आम्ही जाणार आहोत कॉफी घेण्यासाठी. आणि परिबेला बसलेले आहेत.
It's okay.
<laughs> Let's go परी. इथे काही लोक गेम खेळत आहे.
हम्म. हा, इथे जास्त खेळतात, असं बॉलचा गेम आहे.
हा, हे बघा ते छोटे छोटे. चला. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. गाव म्हटलं का तर आपल्या डोक्यात लगेच अ, अशा गोष्टी येतात, शेती, नदी, विहीर, तिथली कौलारू घरं, चुलीवरचा स्वयंपाक. आणि इथली गावं म्हटली का तर थोडंफार प्रमाण सेमच असतं. म्हणजे अशी खूप अ, जुन्या काळची घरं, परत नदी. आणि तुम्हाला दाखवते शेती कुठं होते बघा वरच्या ठिकाणी. जो पूर्ण तो एरिया दिसतोय ना तो पूर्ण शेतीचा एरिया आहे. आणि इथे शेतीचा एरिया म्हटलं ना तर थोडंसं अलीकडे असतं. अ, घरं, शेतकऱ्यांची घरं थोडे अलीकडे असतात. शेती करणाऱ्याचा जो एरिया असतो तो थोडा अलीकडे असतो सिटीपेक्षा. नदी तुम्हाला दाखवली, इथली जुनं घरं, इथली जी जुनी घरं आहे ते तुम्हाला दाखवलं. आणि आता समोर तुम्हाला शेतीचा एरिया दाखवते. बघा किती उंचावर आहे, एवढे उंचावर तिथे शेती करतात अशी.
हो, तिथे पण लोक गेलेत वरती.
हा, आणि अशा उंच ठिकाणी सुद्धा घरे असतात.
हो, आणि ही जी शेती आहे ती मोस्टली द्राक्षांची शेती होते इथे.
द्राक्षांची शेती आहे. हो
इथे अ, इथले जे पाणी आहे ते द्राक्षासाठी खूप चांगलं असतं.
हो
इथे खूप वाईन, इथे खूप मोठ्या प्रमाणात वाईन सुद्धा बनते.
हो. समोर सुंदर असं वॉटरफॉल आहे, ते बघण्यासाठी आम्ही आलो आहोत. तुम्हाला दाखवतो मी. वाव, किती सुंदर आहे बघा. आणि आम्ही वरती होतो तर वरती तेवढा जोरात आवाज येत होता अक्षरशः.
आणि साईड किती सुंदर आहे.
आणि कॉफी शॉप मध्ये बघा गर्दी आहे. आम्ही अ, कॅफेमध्ये आलो आहोत आणि ऑर्डर दिलेली आहे आणि खूप जास्त गर्दी आहे इथे.
ते पहिले कॉफी शॉप होतं तिथे फुल होतं आणि हे इथे तर हे पण फुल होतं.
ते पण फुल होतं, तिथे जागाच नव्हती.
हे कसं तरी आम्ही थांबलो, आम्ही दहा पंधरा मिनिटं.
इथे पण आम्ही आम्ही दहा मिनिटं थांबलो आणि मग दोन टेबल एकत्र केले आणि मग आम्ही इथे बसलो आहोत. आणि बाहेर एकदम थंड वातावरण आहे, तर अशा वेळेस आम्हाला कॉफी तर पाहिजेच पाहिजे. आणि इथे आईस्क्रीमचे खूप साऱ्या व्हरायटीज आहे.
हो ना.
समरमध्ये जर पॉसिबल झालं ना आपण इथे येऊ. बघा खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहे.
हो.
आणि ही आम्ही दुसऱ्या ठिकाणी जर्मनीमध्ये ट्राय केली होती, पण मग ती वेगळी प्लेस होती, पण आता ही वेगळी आहे.
हम्म, ते रमेश जाऊ होती. हा, कसं व्हरायटीज आहे.
रेमेश जवळ होते बघा, खूप खूप व्हरायटीज आहे बघा. हे बघा इथे इथे बघा.
तर बाहेर गार नाही तर आपण घेतली असते काहीतरी.
हो ना, आता सर्दी कुठेतरी बरी झाली या दोघांची.
Bye.
हे बघ टेबल
वाव,
आणि मोबाईल आणि असं
बेलासाठी स्ट्रॉबेरी पेस्ट्री आणि परीसाठी न्यूटेला नाही का, क्रेप विथ न्यूटेला.
न्यूटेला क्रेप. हा.
हे बघ स्ट्रॉबेरी तुझी आपली कॅपेचिनो.
क्रीम झालं.
ॲक्च्युली कॅफेमध्ये एवढी गर्दी आहे ना, आमचं हे सर्व अर्धा अर्धा तास लागला याला, कॅपेचिनो, स्ट्रॉबेरी पेस्ट्री आणि हे क्रेप वगैरे. आम्ही पण आहे ना स्ट्रॉबेरी पेस्ट्री मागवली कारण की आवडते मला.
माझं पण आवडतं.
एन्जॉय. कॉफी घेऊन झाली आणि एकदम मस्त वाटलं आम्हाला. आणि स्ट्रॉबेरी पेस्ट्री पण खूप मस्त होती, फ्रेश होती ना एकदम. आणि बेलाने पण तेच घेतलं होतं. तर बेलाला आता झोप येते, गाडीमध्ये बसल्या बसल्या तिला येणार आहे झोप. आणि आजचा दिवस ॲक्च्युली आमचा आहे ना एकदम छान गेला. आणि आम्ही उशीरच निघालो होतो, आम्हाला निघता निघता पावणे दोन झाले होते. आम्हीच विचार केला होता जेवण वगैरे करून आपण निघूया. आणि असं थोडंसं बाहेर मुलांना सुद्धा असं फिरून आणलं ना तर बरं राहतं, कारण की कसं ते पण <laughs> त्यांच्या स्कूलमध्ये एवढे बिझी असतात, मग वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, तर त्यामुळे कसं त्यांना पण फ्रेश वाटतं. आणि थोडी आहेच थंडी, असं नाही का थंडी नाही, ऊन जरी असलं तरी पण थंडी भरपूर आहे. आणि बेला तर काय लगेच झोपून जाणार, परी पण झोपू शकते, ती पण दमलेली वाटते. आणि आम्ही एक किलोमीटर तरी चाललो, एक दीड किलोमीटर तरी चाललो. जिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे तिथे सार रिव्हर होतं तिथे, आणि तिथून इथे येईपर्यंत भरपूर चालणं झालं. आणि तिथून येताना उशीर लागतो, पण जायच्या वेळेस ना जास्त उशीर लागत नाही ॲक्च्युली. चला चला, हे बघा हे ब्रिज, आणि आपण तिथे खाली उभे होतो. हे बघा खालच्या साईडला तिथे गाडी आपली पार्क केलेली आहे. तिथे तिथून तिथे उभी राहून मी तुम्हाला हा ब्रिज दाखवत होते ॲक्च्युली.
अरे ते अजून खेळतात ते.
अजून खेळणं चाललंय त्यांचं सगळ्यांचं.
किती दोन तास झाले नाही काय
त्यांना आवडत असेल ना.
किती सुंदर दिसते ना, हलकस हो ऊन आणि इथे एकदम एकदम एका साईडला
हम्म, तिथे सनसेट होतोय ना तिकडे.
मग किती वाजले?
सावली. फोटो खूप छान येणार ॲक्च्युली. निघालो आम्ही आणि गाडीमध्ये आम्ही हीटर स्टार्ट करून दिलं होतं, कारण की बसल्यावर ना चांगलं वाटतं एकदम. आता गाडी इतकी थंडी आहे हो ना, आणि गाडी इतकी गार होऊन जाते आणि एकदम असं फ्रीज होऊन जातो बसल्यावर.
थंडी खूप.
आणि अजून एक तास एक तासात पोहोचून जाऊ. आणि पाच वाजलेले आहे बरोबर, पाच सहा वाजेपर्यंत पोहोचून जाऊ. आणि मग गेल्यानंतर मग थोडासा आराम करता येईल. आणि आता कॉफी घेतलेली आहे म्हणून काय घरी काय आता चहा वगैरे काही घेणार नाही. हा थोडंफार आवरायचं बाकी आहे, ते आवरून घेणार मी. आणि मंडेपासून परत आता परिबिलाची स्कूल उद्यापासून, तर त्यांची पण थोडीफार तयारी. इथून असा पूर्ण व्ह्यू दिसतो. सनसेट दाखवते तुम्हाला, इतका सुंदर दिसतोय. हा जो पूर्ण एरिया आहे पूर्ण शेतीचा एरिया आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला.
आणि समोर विंडमिल्स पण किती सुंदर दिसत आहे.
हो ना, खूप सुंदर दिसतं, जवळून दाखवते. हे बघा, इतकं भारी वाटतंय बघायला. आणि या साईडला पण, सॉरी या साईडला पण. सहा वाजलेले आहे, जस्ट घरी आलो आणि कपडे वगैरे चेंज केले. आणि हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.